आणि अरे बाबा सारी नव बायको.
मग हमको बायको आता किती वेळा करता?
हा अरे बाबा भैरी देवा
हा हा
हो नवरा नारायण
आणि हो नवरा नारायण
श्री बाबा बाबा शिंग
हाती बांधावा कंकणा.
भैरी देवा हा भैरी देव म्हणते माझ्या रूपासारखी मला बायको कुठे मिळेल?
आहा बायको म्हणजे कुठं मिळेल?
भैरी देवा
आई काय म्हणती भैरी देवाला?
आई भैरी देवाला काय म्हणते या?
काय म्हणती?
नवरी नाही रे राजा स्वर्गात,
माझ्या रामा राघोबाजी,
नवरी नाही रे राजा स्वर्गात,
माझ्या रामा राघोबाजी,
नवरी नाही रे मानव देशाला,
माझ्या रामा राघोबाजी,
नवरी नाही मानव देशाला गे.
माझ्या रामा राघोबाजी,
लाड पतळे राजा भवनाला,
माझ्या रामा राघोबाजी,
राजा शेषाच्या गाई वाड्याला,
माझ्या रामा राघोबाजी,
राजा शेषाच्या वाड्याला.
माझ्या रामा ओ राघोबाजी.
नवरी नाही स्वर्गामध्ये,
नवरी नाही म्हणजे मानवामध्ये
नवरी पतळ भवनात राजा शेषाची मुलगी
राजा शेषाची कन्या म्हणजे बाळूराणी,
रत्नकन्या बाळूराणी.
रत्नकन्या बाळूराणी.
रत्नकन्या बाळूराणीचं पडणं काय होतं?
रत्नकन्येचं म्हणजे पडणं तरी काय होत?
एका चोळी पातळावर तिचं पडणं चाललेलं.
हा
नवरा कसा मिळावा?
नवरा भरतार म्हणजे जोगेश्वरीला कसा मिळावा?
भाल्याला भोकला मरावा नाही,
पाण्यामध्ये टाकला तरी बुडावा नाही,
अग्नी टाकला जळावा नाही,
अग्नीमध्ये टाकला तरी जळावा नाही.
असा नवरा मग ते हंबा.
असा नवरा नारायण मिळावा म्हणजे जोगेश्वरी मातेला.
पहिली देवा
हा
तयारी कर जाण्याची,
कुठं
तयारी करायची.
म्हणजे लग्नासाठी मुलगी ती शोधायची,
हा मुलगी शोधण्यासाठी.
मुलगी मुलगी म्हणतोय आपल्या मुलगी शोधायला होय, म्हणजे लग्न करायसाठी मुलगी बघायची म्हणून देवाची स्वारी.
हा हो बाबा हातामध्ये त्रिशूल वाहला, आता
बिरजुगाचा त्रिशूळ हातामध्ये भैरी देवाने घेतला,
डबा झोळी घेतली
डबल त्रिशूळ पतार देवाने घेतला.
आणि बहिरी देवाची स्वारी चिंतामन वारू
आहा चिंतामण वारूवरती स्वार झाली,
वारूवर भैरी देव बसला, देव निघून चालला,
बसला माझ्या रामा रामा राघोबाजी,
देव निघून चालला,
सावळ्या रामा रामा राघोबाजी,
जाता देखी जाता
माझ्या रामा राघोबालाजी,
एवढा जाता रे जाता
माझ्या रामा राघोबालाजी,
कोल्हापुराच्या दादा मैदानी
माझ्या रामा राघोबालाजी,
कोल्हापुराच्या दादा मैदानी
हरी हरी रामा राघोबालाजी.
बहिरीदेवाचा चिंतामण वारू
चिंतामणी वारवरती माझा भैरी देव स्वार झाला
बहिरीदेव लग्नासाठी बायको शोधण्यासाठी
शोधायसाठी.
आणि बहिरीदेवाची स्वारी कुठे या कोल्हापुराच्या मैदानी.
आहा, कोल्हापुराच्या मैदानी
कोल्हापुराच्या आदल्या दिवशी यात्रा झाली.
यात्रा म्हणजे कोल्हापुराच्या आदल्या दिवशी झाली.
महालक्ष्मी आंघोळ करून
मंगळ हुड्यावरती केस वळवीत म्हणजे उभी होती.
केस वाळवाला उभी राहिली.
कोणामध्ये केस वळवत म्हणजे महालक्ष्मी माता
अचानक नजर गेली समोर.
समोर नजर गेली.
समोर जशी नजर गेली, ढवळा वारू असावा कुणाचा?
आहा, ढवळा वारू असावा महादेव पित्याचा, खंडेराय दादाचा,
खंडेरायाचा. ढवळा पिवळा वारू असावा खंडेराय.
खंडेराव दादाचा ढवळा वारू महादेव पित्याचा.
महादेव पितेचा हे चिंतामण वारू कुणाचा असावा?
चिंतामणी वारू असावा म्हणजे कोणाचा?
वारूवर भैरी देवाला झोप लागली.
वारूवरती म्हणजे भैरी देवाला झोप लागली.
आणि वारू कुठे?
आहा,
लक्ष्मी बहिणीच्या दारात.
लक्ष्मी बहिणीच्या दारात.
त्याचा लक्ष्मी बहिणीने त्या वारूची लगाम धरली.
आहा, हातामध्ये लगा म्हणले त्या घोड्याची धरली.
भैरीदेव जागा झाला,
लक्ष्मण म्हणले भैरी देवाची स्वारी खाडदिशी जागी झाली.
हातामध्ये त्रिशूळ घेतला
तीन जुगाचा त्रिशूळनाथ साहेबांनी हातामध्ये घेतला.
आणि त्रिशूळ मारायला जसा निघाला तशी बहीण म्हणते, दादा पुढं बघ रे माझ्या तो दादा,
जसा जसा का धावला माझ्या रामा राघोबालाजी,
पुढं रे बघ रे माझ्या तो दादा,
हरी हरी रामा राघोबालाजी,
काय रे सांगू माझ्या तू भावा,
माझ्या रामा राघोबालाजी,
दादा वचन बोलायला.
माझ्या रामा रामा राघोबालाजी.
बाई म्हणते, दादा पुढं बघ.
दादा पुढं बघ.
नेत्र भावानं उघडली.
हा,
आता बाई कोणाची कोण?
औ कोणाची
लक्ष्मी बहीण म्हणते, बाबा तू कोण, कुठला गाव कुठलं, शिव कुठलं?
म्हणजे मला ओळखलं नाही?
नाही.
बघ जरा मला खालीवर बघ जरा, ज्ञानून बघ ना, माझा मुखचंद्र बघ जरा.
अगं पण म्हणते दादा तुझ्या कपड्यावर काय बोर्ड आहे का?
हा, माझ्या कपडा बोर्ड नाही म्हणजे बरोबर आहे.
काय लिहिलं बिवलंय का?
म्हणजे एखाद्या गावाची जर ओळख जर बघायची असली तर बोर्ड असतो, गावाला कमान असती.
बोर्ड असतो. हे कसं बोर्ड आहे?
हा बरोबर आहे. म्हणजे तसा बोर्ड आहे का काय माझ्या
तू कुठला कोणाचा कोण सांग.
मला ओळखलं नाही.
नाही. महादेव पित्या
पार्वती माता त्याचा मुलगा म्हणतात तो भैरीदेव मीच.
त्याचा मुलगा भैरीदेव. पण म्हणते दादा तेच माझे आई वडील आहेत.
हा हा
भैरीदेव म्हणतोय आका जर आई बापाने सांगितलं असतं तर तुला माहेर काहीतरी आणलं असतं,
हा माहेर चोळी पातळ काहीतरी घेऊन आलो असतो आहे का नाही?
बरं मला सांगितलं नाही.
सांगितलं नाही, माहित नसल्यामुळं काय करणार?
पण म्हणते दादा
हा
ह्या गडबडीनं आलाय कशाला?
मी आलोय, मी आलोय म्हणली नवरी, नवरी बघाय लग्न करायला, लग्नाला.
हा लग्न लग्नाला दादा माझ्याकडे मुली शिकायला.
हा मुली कसले आहेत मला कळेल का जरा?
हा जाऊ का तुला?
हा दाव ना.
मग बहिणीला मुली कुठल्या धावल्या?
कुठल्या कुठल्या दाखवल्या?
संकिनी डंकिनी पद्मिनी
पद्मिनी, संकिनी, डंकिनी.
अशा नायकिनी धावल्या मुली.
बर का आका,
तशी बहिणी देव रागानं कुर्द झाला. आका
ही जर असले जर मुली जर मला धावशील का नाही, त्यांचं नाक केस बीस सगळं कातरून सगळं गोट्या करून सोडून त्यांना इथं ठेवायचं नाही.
दादा तसं काय करू नको.
हा काय झालं?
हे माझा दादा हा
हा
पाया पडते.
हा
तशा मुलगी दडविल्या.
दडव दडवच्या सगळ्या नाही तर सगळ्यांना काय करीन माहिती ना, ठेवणार नाही तर त्यांना.
हा दादा जेवण
हा जेवण मला जेवणाची काहीतरी व्यवस्था करा. आता जवळ नाही जायचं मला, लांब राम जायचं मला, राम.
हा लांब जायचंय. राम
हा भाऊजांना राम घेऊन जायचे.
अरे बाबा म्हणून भैरी देवाना जेवण त्या लक्ष्मी बहिणीने काय केलं जेवण?
हा हा काय केलं?
जेवण केले पाच प्रकार. जेवण केले पाची प्रकार. खावा बासुंदी दुधाची खीर, पुरणाची पोळी मुंजा खीर, मालपा बुंदी त्याच्यावर कुरुळ शेवाळ्या आमरसावर, डांगर भोपळा मुळे मजेदार, शेवग्याची शेंगा केली सुंदर त्याला केलेल्या हारी.
हा आहा!
भात भात कंपरीचा,
भात भात कवन परीचा,
सफेद पांढरा हैसाळीचा, पिवळा जरद हैराळ्याचा,
सफेद पांढरा हैसाळीचा, पिवळा जरद हैराळ्याचा, कन्या खिचड्या गोंधळ्याच्या, कन्या खिचड्या गोंधळ्याच्या, कन्या.
कण्या खिचड्या गोंधळाच्या,
काय काय म्हणला काय
गोंधळाच्या घालायला आलाय का गोंधळ घालायला आलाय?
काय काय म्हणला काय तुम्ही?
मुर्द्या शिर्डीवाल्या, तुझी शिर्डी गेली इष्टीत.
हा शिर्डीवाले नाही मी. शिर्डी इष्टीत गेली, शिर्डीला नाही मी राहायला.
अरे बाबा हे काय विचार?
काय झालं? हा
हे राजा, तुला जेवण माहित आहे का?
हा
भात भात कंपनीचा, शिपत पांढरी हैसाळीचा, पुरणपोळी हाय पूर्णाची, रया गेली येळवण्याची,
हाय साळीचा. हा राया येळवण्याची गेली.
भा कणी टाकली ती बळायला, कर्ज कापण्या लागल्या होयाला,
हा हा
असल्या जेवणाचा प्रकार केला.
जेवण केले म्हणजे भैरदेवाला पाची प्रकार.
जेवणाचं ताट केलं भैरी देवाला.
हा
भैरी देवाला, देवा जेवा
हा जेवायचं
जेवतो का काय नेतो बांधून.
बांधून.
अरे बाबा, भैरी देव म्हणते आखा मला जेवायला तशी परवानगी नाही, माझा आधी डबर त्रिशूळ पूस,
हा हा मग मुंडवर त्रिशूळ पतार पूजल्याशिवाय म्हणली जेवायला परवानगी नाही.
परवानगी नाही. डबर त्रिशूळ आधी पुजला, भैरी देवाची स्वारी जेवला ढेकर दिला.
हा हा
भैरीदेव आका मी जाणार, मुलगी कुठं?
मला तेव्हा मार्ग दाव
नवरी नाही स्वर्गा, नवरी नाही मानवीत, पताळ भावनाची राजा शेषाची कन्या रत्नकन्या बाळूराणी.
नाही मानवामध्ये म्हणजे पताळ भावनाचा आणि तिच्या स्वतःला मला जायचंय, मला तेव्हा रस्ता दाखवा का.
बहिरीदेव लक्ष्मी बन म्हणते दादा सुखाची नव शेषाचा महान म्हणजे कसा
आहा कसा
पारा मोठा मोठा आहे तुला. राजा शेषाच्या वाड्याला
पहारा कोणा कोणाचा आहे जरा मला.
काय सांगू बहिरी देवा,
हा
पारा तुला सांगू.
हा
पहिला पारा नागाचा,
पहिला खडा पारा म्हणले नागाचा,
दुसरा पारा वाघाचा,
दुसरा पारा म्हणले वाघाचा,
तिसरा पारा हसवलीचा, चौथा पारा शिवाचा, पाचवा पारा राजा
अस्वलीचा तिसरा पारा शिवाचा. हा
इचू येंगड्याचा
इचू इंगळेचा पाचवा पारा
राजा शेष म्हणजे कसा विकत तळायचं विकत मळायचं
कसा एकात तळायचं, एकात मळायचं, एकात खायचं, एकात बसायचं.
तसं काय जाऊ नको.
मग
बहिणी देवाला अमृत दिलं.
हा
सात कुंड अमृत होते. देवाने सात कुंड अमृत पेले आणि एक कुंड जसा पेला गेला.
तेवढ्याच बहिणीने बाबाला
दांडा दांडा तेवढा शिल्लक असू दे.
नाही नाही अजिबात नाही. हा कशासाठी बरं ही कशासाठी ठेवायचं कशासाठी?
माणसं सगळे गेली उठून.
हा
दादा ऐकलं का?
मग काय?
अरे बाबा एक कुंड कशासाठी?
हा कशासाठी?
एखादा सर्प जर वरती आला
एखादा सर्प जर वरती आला
ते माझ्या बहिरी देवाच्या देवळात
हा
ते सर्प जर ढसला,
म्हणजे पुन्हा मानवामध्ये जर असं काही जर घडलं,
सर्प म्हणजे बहिरी देवाच्या पान उतार्या नाग उतार्या बहिरी देवाचं घाटीखाली जर झोपवला तर त्याचं पान उतरत होतं, म्हणजे सर्प चावल्याला उतरायचा.
हा झोपवला उतरण्यासाठी ठेव.
असा बहिरी देवाचं सत्पन होतं. म्हणून माझा दादा बहिरी देवाने अमृत पेलं आणि बहिरी देवाची स्वारी दादा निघून चालली,
हा अमृत पिलं माझ्या रामा राघोबाजी,
दादा निघून चालली.
माझ्या रामा रामा राघोबाजी,
देवदाता यांनी जाता,
माझ्या रामा रामा राघोबाजी,
देवदाता यांनी जाता,
माझ्या रामा रामा राघोबाजी,
देवर पसारा राजा भावनाना.
माझ्या रामा माझ्या रामा घोड्या देवा सावळ्या रामा नजरनी,
पहिला पाराग राजा नागाचा निधी,
माझ्या रामा राघोबाजी,
दुसरा पाराग दादा वाघाचा,
सावळ्या रामा राघोबाजी,
पारा देवाला माझ्या लागायला.
माझ्या रामा रामा राघोबाजी.
धन्य करणी देवा तुझी तुझी, करणी देवा तुझी तुझी.
हे गाव देवा राम राम, गाव देवा राम राम.
दादा
हा
म्हणून भैरी देवा, भैरी देवाची करमणूक करा.
हॅलो. आहो भैरवनाथा भैरवनाथा तो मायवी करू.
माझ्या नाथा, तुला कसा विसरू माझ्या नाथा, तू माय मी लेकरू माझ्या देवा, तुला कसा विसरू.
तुला कसा विसरू?
भगवी भैरवनाथा, भगवी हो माया, भगवी पायनाथा, भगवी माया, भगवी शालनाथा पांगराया.
भगवी शालनाथा पांगराया, भगवी शालदेवा पांगराया.
भगवी मायानाथा, भगवी हो माया, भगवी शालनाथा पांगराया.
भगवी शालदेवा पांगराया, भगवी शालदेवा पांगराया.
माझ्या नाथा, तू माय दिलेले करून रे, तुला कसा विसरू? माझ्या नाथा, तू माय दिले करून देवा, तुला कसा विसरू?
भैरवनाथा देवा. भैरवनाथा तू माय दिली करून नाथा, तुला कसा विसरू? माझ्या नाथा, तू माय दिली करून नाथा, तुला कसा विसरू?
त्रिशूळा फुलाला पूजाया, त्रिशूळा फुलाला पूजाया, चांग भल्याचा नाथा
भैरवनाथाचा चांग भला बोला, भैरवनाथाचा चांग भला बोला.
त्रिशूळा फुलाला पूजाया, भैरवनाथाचा चांग भला बोला.
भैरवनाथाचा चांग भला बोला, भैरवनाथाचा चांग भला बोला.
माझ्या नाथा, तू माय दिले करू माझ्या नाथा, तुला कसा विसरू? माझ्या नाथा, तू माय दिले करू माझ्या नाथा, तुला कसा विसरू?
तू माय दिली करून नाथा, तुला कसा विसरू? माझ्या नाथा, तू माय दिली करून नाथा, तुला कसा विसरू?
पाना फुलाया माती अंबारा, पाना भक्त करीतो देवा तुझा जय जयकार.
भक्त करीतो देवा तुझा जय जयकार. भक्त करीतो नाथा तुझा जय जयकार.
फुलांना देवा मांदिल अंबर, भक्त करीतो नाथा तुझा जय जयकार.
भक्त करीतो देवा तुझा जय जयकार. भक्त करीतो देवा तुझा जय जयकार.
माझ्या नाथा तू मायणीने करू रे नाथा, तुला कसा विसरू? माझ्या देवा तू मायणीने करू माझ्या नाथा, तुला कसा विसरू?
तुला कसा विसरू?
हो काशी खंडाहून केलं येईना, काशी खंडाहून केलं येईना, सोनारी गावात घेतलं ठाण.
सोनारी गावात घेतलं ठाण.
काशी खंडाहून केलं येईना, सोनारी गावात घेतलं ठाण.
सोनारी गावात घेतलं ठाण. सोनारी गावात घेतलं ठाण.
माझ्या देवा देवा माझ्या नाथा, तू मायणीने करू माझ्या नाथा, तुला कसा विसरू? माझ्या नाथा तू मायणीने करू माझ्या नाथा, तुला कसा विसरू?
तुला कसा विसरू? भैरवनाथा, तू मायणीने करू माझ्या नाथा, तुला कसा विसरू? माझ्या नाथा, तू मायणीने करू माझ्या देवा, तुला कसा विसरू?